श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन तीस ऑगस्ट समाधानाचे स्थान एका रामा वाचून नाही जाण विषयी गुंतले सर्वजन चित्त मन तेथे केले अर्पण तेथे कोणास न येई समाधान पावे सुखदुःख समसमान विषयाचा केला कंटाळा परी मनावर बसला त्याचाच थारा पैका हाती खेळवला त्याने हात काळा झाला हा दोष नाही पैक्याला आपण त्याला सत्य मानला एका मानापोटी दुःखाचे मूळ हे जाणती सर्व सकळ वैभव संपत्तीचा सहवास हाच दुखास कारण खास व्यवहाराच्या चालीने चालावे वेळ प्रसंग पाहून वर्तावे चित्ती समाधान राखावे जोवर जरूर व्यवहारात राहणे तोवर त्याला जतन करणे ज्याचा घ्यावा वेश तैसे वागणे आहे देख व्यवहारात जैसे जगाने वागावे आपल्यापाशी तैसेच वर्तन ठेवावे आपण दुसऱ्यापाशी ज्याचा जो जो संबंध आला तो तो पाहिजे रक्षण केला आपलेकडून कोणाचे न दुखवावे अंतः तरी व्यवहारात जे करणे जरूर ते करावे आपण संगत धरावी पाहून बाह्य भाषणावर न जावे भुलून मिष्ट भाषण वरीवरी विष वरी, अंतरी, असल्याची संगत नसावी बरी, ज्याचा त्यास द्यावा मान लहानाचे राखावे समाधान मोठ्यांच्या पुढे व्हावे लीन, वागत जावे जगी सर्वास ओळखून मनाने व्हावे श्रेष्ठ बाह्यांगी राहावे कनिष्ठ न करावा कोणाचा उपमर्द गोड भाषण असावे नित्य आळसाला न द्यावा थारा सगळ्या जीवनाचा घात ज्याने केला पराधीनता अत्यंत कठीण हे खरे असे पण त्याच्याशिवाय जगतात कोणी नसे तरी व्यवहारात मिंधेपणे न राहावे आळशी पण नसावे देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून वागणे बरे मागे काय झाले हे न पाहावे उद्या काय होईल हे मनी न आणावे आज व्यवहारात योग्य दिसेल तसे वागावे प्रयत्नाचा कंटाळा न करावा आज जे मिळाले ते घ्यावे पुढे जास्त मिळविण्याचा प्रयत्न करावा विना केले काम न मिळत असे दाम धन संग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे थोडे थोडे लोकांचे देणे देत जावे आणखी जास्त न करावे नोकरी ज्याची करणे जाणं त्याचे मानावे प्रमाण व्यवहारात असावी दक्षता अचूक प्रयत्न करावा सर्वथा प्रपंचात असावे दक्ष सत्याचा धरावा पक्ष जो जो प्रसंग येईल जैसा प्रपंचात वागेल तैसा याचे नाव प्रपंचात दक्षता व्यवहार करावा ऐसा जपून कोणाचे नुकसान न होऊ द्यावे चुकून भगवंताचे आहो आपण ही मनी ठेवावी ओळखणं समाधानाचे स्थान एका रामावाचून नाही जाणं म्हणून राम ठेवी त्यात मानावे समाधान राखून नामाचे अनुसंधान आजचे बोधवचन प्रयत्ना वाचून व्हावे हित ऐसे न आणावे चित्तात जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ